मासिक पाळी नियमित येण्यासाठी काही महत्त्वाचे आणि उपयुक्त घरगुती उपाय. सध्याच्या पिढीमध्ये अनेक स्त्रियांची मासिक पाळी ही वेळेत येत नाही. वय वाढ, हार्मोन्सचे असंतुलन, वजन वाढणे अशा विविध कारणांमुळे ही समस्या उद्भवते. परंतु काही घरगुती उपाय करून ही समस्या दूर होऊ शकते. आज आपण या व्हिडिओमध्ये मासिक पाळी वेळेत येण्यासाठी काही घरगुती उपाय पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत ही महत्त्वाची माहिती देखील नक्की शेअर करा. नंबर एक, बाहेरचे जंक फूड, फास्ट फूड खाणे पूर्णपणे बंद करा. पाव, ब्रेड, पिझ्झा यांसारख्या पदार्थांमध्ये मैद्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे असे बेकरीचे प्रोडक्ट खाणे शक्यतो टाळावे. यामुळे शरीरात जास्त प्रमाणात फॅट जमा होतो आणि मासिक पाळी अनियमित होते. नंबर दोन, तसेच आपल्या आहारामध्ये मैद्याचे पदार्थ अति प्रमाणात खाणे टाळावे. साखर, पांढरे मीठ आणि तेलकट पदार्थ हे आपल्या आहारात अतिप्रमाणात असले तर हार्मोन्सचे असंतुलन होते आणि त्यामुळे देखील मासिक पाळी वेळेत येत नाही. नंबर तीन, अननस. अनियमित मासिक पाळी नियमित करण्यासाठी अननस खूप फायदेशीर असते. त्यामुळे गर्भाशयाचे आवरण मऊ करण्यास अननस मदत करते. जर अननस पिरियड्स दरम्यान सेवन केले गेले तर वेदना, क्रॅम्प्स इत्यादींमध्ये खूप आराम मिळतो. नंबर चार, दालचिनी आणि अद्रक. दोन कप पाण्यात थोडेसे अद्रक किसून घालावे व एक तुकडा दालचिनी पावडर करून घालावी आणि ते पाणी उकळावे. जेव्हा ते पाणी अर्ध राहील तोपर्यंत उकळत राहावे. पाणी अर्ध झाल्यावर ते पाणी गाळून घ्या आणि त्यात थोडीशी जाड खडी साखर मिसळा. हे पाणी दिवसातून दोन तीन वेळा प्यावे. अद्रक आणि दालचिनी गरम असते, त्यामुळे उशिरा येणारी मासिक पाळी नियमित वेळेवर आणि लवकर येऊ लागते. नंबर पाच, पपई. क पपई कच्ची असो किंवा पिकलेली, पपईचे सेवन केल्यामुळे मासिक पाळी वेळेवर सुरू होते. म्हणून मासिक पाळीच्या आठ दिवस आधीपासून रोज पपईचे सेवन करा, नाहीतर कच्ची पपईचा ज्यूस प्यावा. यामुळे मासिक पाळी नियमित येण्यास नक्कीच फायदा होईल. हा उपाय एकदा नक्की करून पहा. नंबर सहा, ओवा आणि गूळ. एक चमचा ओवा आणि एक चमचा गूळ घेऊन मिक्स करून त्यांची गोळी बनवावी आणि रोज उपाशी पोटी एक गोळी खावी. त्यावर ग्लासभर कोमट पाणी प्यावे. हा उपाय मासिक पाळीच्या साधारणतः एक आठवड्यापूर्वीपासून करावा. यामुळे मासिक पाळी तीन चार दिवसातच येईल. नंबर सात, हळद आणि अद्रक. मासिक पाळी जर कुणाची अनियमित असेल तर दुधामध्ये हळद आणि थोडीशी अद्रक किसून घालावे. ते दूध छान उकळून रोज रात्री झोपताना किंवा सकाळी उपाशी पोटी कोमट असेल तेव्हा घ्यावे. हा उपाय देखील सतत केल्याने मासिक पाळी नियमित होते, कारण हळद आणि अद्रक दोघेही गुणाने खूप उष्ण असतात. यामुळे मासिक पाळीत नक्कीच मदत होते. नंबर आठ, ग्रीन टी. नियमित ग्रीन टी किंवा ब्लॅक टीचे सेवन केल्याने देखील मासिक पाळी नियमित होऊ शकते. यामुळे ब्लॅक टीमध्ये थोडेसे अद्रक देखील तुम्ही घालू शकता. नंबर नऊ, रोज सकाळी ग्लासभर गरम पाण्यात एक चमचा तूप मिक्स करून ते पाणी पिल्याने देखील मासिक पाळी नियमित होण्यामध्ये फायदा होतो. फक्त पाणी गरम असावे जेणेकरून तूप पूर्णपणे वितळले गेले पाहिजे. नंबर दहा, गरम पाणी. मासिक पाळी अनियमित असणाऱ्या महिलांनी रोज गरम पाण्याच्या हॉट पॅकने ओटी पोटामध्ये शेक घेतला पाहिजे. यामुळे पोटामध्ये उष्णता निर्माण होते आणि मासिक पाळी लवकर येते. हा उपाय देखील नियमित केला पाहिजे तरच फायदा होतो. तसेच मासिक पाळी येण्याच्या दोन तीन दिवस अगोदरपासून कोमट पाणी देखील प्यावे, यामुळे देखील नक्कीच फायदा होतो. नंबर अकरा, शेवग्याच्या शेंगा. शेवग्याच्या शेंगा गुणाने उष्ण असतात, म्हणून शेवग्याच्या शेंगांचा नियमितपणे आहारामध्ये सेवन केल्याने देखील मासिक पाळी नियमित येण्यास मदत होते. यामुळे शेवग्याच्या शेंगांची भाजी देखील नक्कीच खावी. नंबर बारा, मेथी कारले. मेथीची कारल्याची भाजी देखील अनियमित मासिक पाळी असेल तर नियमित सेवन करावे. या भाज्या देखील मासिक पाळी लवकर येण्यास मदत करतात, कारण मेथी कारली अतिशय गरम असते. नंबर तेरा, वांगे. वांगी देखील भाजी किंवा वांग्याचे भरीत बनवून खाल्ले पाहिजे. अनियमित मासिक पाळीमध्ये वांगी खाल्ल्यामुळे मासिक पाळी नियमित होण्यासाठी याचा नक्कीच फायदा होतो. नंबर चौदा, अळीव. मासिक पाळी वेळेत येण्यासाठी अळीवाच्या लाडूचे ड्रायफ्रूट्स घालून सेवन करावे किंवा अळीवाची खीर देखील बनवून सेवन करू शकतात. आठवड्यातून दोन तीनदा अळीवाची खीर घ्यावी, यामुळे मासिक पाळी लवकर येईल. नंबर पंधरा, जेवढेही फळभाज्या पालेभाज्या उष्ण असतील अशा पदार्थांचे सेवन निश्चित करा, यामुळे मासिक पाळी नियमित येण्यासाठी फायदा होतो. नंबर सोळा, तसेच मासिक पाळी नियमित असावी यासाठी आहारातलं फॅट्सचं प्रमाण कमी करायला हवं. आपल्या जेवणात खूप तेलकट पदार्थांचा समावेश असेल तर त्यामुळे हार्मोनल बदल होऊन मासिक पाळीवर परिणाम होतो. नंबर सतरा, थंड पदार्थ, आईस्क्रीम, कुल्फी, थंड पाणी, कोल्ड्रिंक्स किंवा गोड पदार्थ यांचे सेवन पूर्णतः टाळले पाहिजे, कारण यामुळे शरीरात उष्णतेचे प्रमाण कमी होते आणि मासिक पाळी अजून अनियमित होऊ शकते. तसेच मासिक पाळीच्या दरम्यान देखील हे पदार्थ खाणे टाळावे, यामुळे पोटदुखीसारखा त्रास असेल तर तो त्रास वाढू शकतो आणि रक्तस्राव देखील कमी होऊ शकतो. नंबर अठरा, वजन खूप वाढलेले असेल तरी देखील हा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून नेहमी वजन नियंत्रणातच ठेवावे. तसेच अतिदुबळेपणामुळे देखील हा त्रास असू शकतो, म्हणून वजन जास्त अधिक पण असू नये आणि खूप कमी देखील असू नये, वजन व्यवस्थित असले पाहिजे. नंबर एकोणावीस, दही.
आहारामध्ये दह्याचे देखील नियमित सेवन करा, कारण दही गरम असते, त्यामुळे मासिक पाळी लवकर येऊ शकते. उपाशी पोटी दही खाल्ल्याने याचा जास्त फायदा होतो. नंबर वीस, सफेद तीळ. रात्रभर सफेद तीळ पाण्यात भिजवून ठेवा. त्यानंतर हे पाणी दिवसातून दोन वेळा प्या, यामुळे फायदा होतो. किंवा दिवसात दोन चमचे सफेद तीळ खाऊन त्यावर तुम्ही कोमट पाणी देखील पिऊ शकता. नंबर तेवीस, तुळशी. तुळशीच्या पानांच्या रसात एक चमचा मध मिसळून नियमितपणे घ्यावे. यामुळे मासिक पाळी नियमित होण्यास मदत होईल. नंबर बावीस, जिरे. जिऱ्याचं पाणी पिल्याने मासिक पाळी नियंत्रणात राहते. यासोबतच त्यामुळे होणाऱ्या त्रासापासूनही आराम मिळतो. जिऱ्यामध्ये असलेल्या लोहामुळे महिलांना मासिक पाळी दरम्यान होणारा पोटदुखी, कंबरदुखीसारखा त्रास कमी होतो. यासाठी एक चमचा जिऱ्यात एक चमचा मध मिसळून त्याचं नियमितपणे दररोज सेवन करा. नंबर एकोणावीस, आहारासोबतच नियमित पुरेसा योगा आणि व्यायाम करणे आवश्यक असते. खास करून ओटीपोटाचा व्यायाम करावा. त्यासोबतच ताणतणाव, चिंता, नैराश्य यांपासून दूर राहावे. मानसिक स्वास्थ्यासाठी मेडिटेशन करावे. पुरेशी विश्रांती घ्यावी. अशा प्रकारे हेल्दी लाईफस्टाईल पाळल्यास हार्मोन बॅलन्समध्ये राहतात आणि मासिक पाळी अनियमित होत नाही. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत देखील नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.